कराडमध्ये एकतर्फी प्रेमातून मुलीला भर रस्त्यात मारहाण, गाडीकडे ओढत नेण्याचा युवकाचा प्रयत्न, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन मुलीस एकतर्फी प्रेमातून मारहाण करत तिला ओढत नेण्याचा प्रयत्न युवकानं केला. कराडच्या विद्यानगरीत एका महाविद्यालयाच्या बस थांब्यावर नुकतीच ही घटना घडली. या प्रकारानं मुलीच्या मैत्रिणींनी कराड उपविभागीय पोलीस कार्यालयाच्या निर्भया पथकाच्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधला. निर्भया पथक पोलीस गाडीचा सायरन वाजवत वेळेत पोहोचल्यानं पुढील अनर्थ टळला. संशयित युवकाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्यावर बाललैंगिक अत्याचार पोक्सो कायद्याअंतर्गत कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कराडलगत विस्तारलेल्या विद्यानगरीत अनेक महाविद्यालयं आहेत. साहजिकच युवक युवतींचा मोठा वावर या परिसरात असतो. दरम्यान एका मुलीवर युवकाचं एकतर्फी प्रेम असल्यानं निर्भया पथकाच्या पोलिसांनी सांगितलं. तो त्या मुलीचा पाठलाग करून तिचे हॉटेल कॅफेमध्ये फोटो काढत होता. महाविद्यालयाची वेळ संपल्यानंतर कराड तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलगी विद्यानगर इथं बस थांब्यावर मैत्रिणींसमवेत बसची वाट पाहत थांबली होती. याचवेळी अचानक तिच्यावर एकतर्फी प्रेम करणारा युवक तिथं आला. त्यानं मुलीला तू माझ्याबरोबर चल अशी धमकी दिली. मुलीनं नकार देताच युवकानं तिला मारहाण सुरू केली. मारहाण करून तो तिला ओढत त्याच्या गाडीकडं नेऊ लागला. युवती आरडाओरडा करत त्याला प्रतिकार करत होती. हा गोंधळ सुरू असतानाच युवतीच्या मैत्रिणींनी प्रसंगावधान राखत कराड उपविभागीय कार्यालयाच्या निर्भया पथकाच्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधून घडलेला प्रकार सांगितला. निर्भया पथकाचे पथक पोलीस गाडीतून सायरन वाजवत वेगानं घटनास्थळी पोहोचलं. त्यावेळी संशयित युवक मुलीला ओढत होता, तर मुलीच्या घाबरलेल्या मैत्रिणी त्याला असं करू नकोस अशी विनंती करत होत्या. निर्भया पथकाचे पोलीस घटनास्थळी पोहोचताच त्यांनी युवकाला ताब्यात घेतलं. घडल्या प्रकाराची मुलीसह तिच्या मैत्रिणींकडून माहिती घेतली. यानंतर संशयित युवकाला ताब्यात घेऊन उपविभागीय कार्यालयात आणण्यात आलं. अल्पवयीन मुलीला एकतर्फी प्रेमातून मारहाण करणाऱ्या संशयिताकडे स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांनी चौकशी सुरू केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित बाबर यांनी संशयित मुलासह मुलीच्या पालकांना हा प्रकार कळवला. संशयितांच्या धमक्या आणि त्याचे कृत्य पाहता मुलीसह तिथं पालक तिचे प्रचंड भयभीत झाले होते. त्यांचे निर्भया पथकाच्या अमित बाबर, दीपा पाटील यांनी समुपदेशन केलं. यानंतर शहर पोलीस ठाण्यात या संदर्भात संशयितावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.